नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि आपण पाहताय सुदर्शन मराठी. काल परवा सगळे आकडे आपल्या समोर आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बऱ्याचशा घटना झालेल्या आहेत, बऱ्याचशे इश्यूज झालेले आहेत आणि आज जेव्हा आपल्या हाती संपूर्ण निकाल जेव्हा आपल्या हाती आलेला आहे आणि महाराष्ट्राबद्दल जर बोलायचं झालं तर अतिशय सरप्राइझिंग असा महाराष्ट्राचा निकाल होता. त्या संदर्भात आपल्यासोबत बोलायला उदय निरगुडकर सर आहेत. तर सगळ्यात आधी सर आपलं मी खूप खूप स्वागत करते सुदर्शन मराठीवर.
सुदर्शन मराठीच्या प्रेक्षकांशी बोलणे हा माझ्यासाठी एक अत्यंत आनंदाचा आणि घरी आल्याचा असा एक फील असतो, तेव्हा धन्यवाद.
सर, निवडणुकीचे आता आकडे सगळे आपल्या हाती आलेले आहेत आणि तर तुमची सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय होती?
पहिले आपण आकडे जरा एकदा प्रियंका पुन्हा एकदा बघूया, कोणाला काय मिळालं. तर त्याच्यात पहिला आकडा असा दिसतो की काँग्रेस पक्षाला मागच्या वेळी एक जागा होती, त्यांना आता 13 जागा मिळाल्या आहेत. म्हणजे त्यांना 12 जागांची त्यांना त्यांच्यात वाढ झालेली आहे.
13 जागा.
उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला 9 जागा मिळालेल्या आहेत आणि मला असं वाटतं ही त्यांच्यासाठी एक फार मोठी उपलब्धी आहे, कारण that's the second largest party in the state. त्याचबरोबर तेवढ्याच जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या आहेत. फरक फक्त एवढाच आहे की भारतीय जनता पक्षाचे 14 उमेदवार पडलेले आहेत आणि त्याच्यामध्ये विद्यमान मंत्री होते, त्याच्यामध्ये भारती पवार होत्या, कपिल पाटील होते किंवा रावसाहेब दानवे होते, असे 3 दिग्गज मंत्री तिथून आपल्याला पडलेले दिसतात. काही मंत्री, काही आमदार.
तर भाजपला हा खूप मोठा धक्का म्हणावा का लोकसभेच्या निवडणुकीचा हा जो निकाल?
प्रचंड प्रचंड मोठा धक्का आहे, प्रचंड प्रचंड मोठा धक्का आहे आणि त्याचं विश्लेषण तर आपण करूया. परंतु जे दोन ब्रेकअवे ग्रुप होते त्यातला एक होता NCP, जो शरद पवार यांच्या नेतृत्वाखालचा होता. त्यांनी 10 जागा लढवल्या आणि त्यांना 8 जागा मिळाल्या. म्हणजे त्यांचा स्ट्राईक रेट हा आत्ता तरी महाराष्ट्रात खूप सर्वात जास्त आहे असं आपण म्हटलं पाहिजे. आणि त्यांच्यापासून ब्रेकअवे दुसरा ग्रुप होता तो अजित पवार यांचा होता आणि अजित पवार यांना 4 जागा लढवून 1 जागा त्यांच्या पदरात पडलेली आहे. तर शिवसेना जे मूळ चिन्ह होतं धनुष्यबाण, त्यावर आपला दावा कोर्टाच्या माध्यमातून सिद्ध केलेले आणि मग राज्याचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा जो गट आहे त्यांना 7 जागा मिळाल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे त्यांना मागे ज्या शिवसेनेचा मूळ शिवसेना जी होती त्या शिवसेनेला 18 जागा मिळाल्या होत्या, म्हणजे त्यांना एकूण आपण पाहिलं तर 11 जागांचं नुकसान आहे. आणि उद्धव ठाकरे यांच्या गटाखालची सेना जर आपण मूळ सेनेशी कंपेअर केली तर त्यांना सुद्धा मायनस 9 जागांचं त्यांनाही नुकसान आहे. त्यामुळे फायदा सर्वात जर जास्त कोणाला झाला असेल तर तो काँग्रेसला झाला आणि तसाच तो शरद पवार यांच्या नेतृत्वाखालच्या NCP झाला, त्यांना फार मोठा गेन. आणि सर्वात मोठा फटका जर कोणाला बसला असेल तर तो भारतीय जनता पक्षाला बसला आणि त्याच्या खालोखाल हा अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या NCP ला बसला आणि मग तो काही प्रमाणात थोडासा हा आपण एकनाथ शिंदे यांना आपल्याला म्हणता येईल की पूर्वी त्यांना जास्त जागा होत्या त्यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला आणि आता त्या कमी झालेल्या आहेत. तरी देखील पदार्पणातलं त्यांचं जे यश आहे ते महत्वाचं आहे.
दोन महत्वाचे प्रश्न इथे सगळ्यांना पडलेले आहेत सर, की खरी शिवसेना कुठली?
बोला.
कारण की जनते म्हणजे न्यायालयाने जो निर्णय दिला किंवा अध्यक्षांनी जो निर्णय दिला, नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो ठीक आहे, पण जनतेच्या मनातली खरी शिवसेना कुठली हा प्रश्न आता निर्माण झालाय. कारण की जे मतदारांनी जे मतदानातून जे दाखवून दिले, पहिला प्रश्न तो, आणि दुसरा शरद पवारांना अजूनही पर्याय नाही महाराष्ट्रात, हा एक प्रश्न निर्माण होतोय. या दोन प्रश्नांबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता सांगतो की शिवसेना कुणाची नेमकी आणि मराठी माणूस कोणाच्या मागे उभा आहे, तर त्याचं उत्तर अतिशय स्पष्ट आहे की तो जेवढा उद्धव ठाकरे यांच्या मागे उभा आहे तसाच तो एकनाथ शिंदे यांच्या मागे देखील उभा आहे. कारण दोघांनाही साधारणतः तुल्यबळ अशा जागा मिळाल्या आहेत. उद्धव ठाकरे यांना 9 जागा मिळाल्या आहेत आणि एकनाथ शिंदे यांना 7 जागा मिळाल्या आहेत. म्हणजे की फार जसं अजित पवार यांच्या पक्षाचं एक प्रकारे धुवा उडाला, पानिपत झालं, तसं काही एकनाथ शिंदे यांचं काही झालेलं नाही आहे. त्यामुळे त्यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला सुद्धा लोकांनी पसंती दिली असं आपल्याला आता निश्चितपणे म्हणावं लागेल. परंतु भारतीय जनता पक्षाला मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागला, एवढी मात्र आत्ताची सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांनी पक्षाचे महाराष्ट्रातले प्रमुख म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, माजी मुख्यमंत्री म्हणून स्वीकारलेली आहे.
मी तिथेच त्याच प्रश्नाकडे मी येणार होते की फडणवीसांचा राजीनामा देण्याचं जे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स मधून जाहीर केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याच्या मागे कुठली पक्षश्रेष्ठींची स्ट्रॅटेजी आहे की पक्षश्रेष्ठींनी त्यांना प्रेशराईज केलंय की तुम्ही राजीनामा द्यावा, तुम्ही नेतृत्व तुमचं पराभूत झालेलं आहे महाराष्ट्रात, म्हणजे काय तुम्हाला या सगळ्यात बद्दल वाटतं?
बघा, <clears throat> यशाला अनेक बाप असतात आणि अपयशाला कुणीही बाप नसतो. त्यामुळे सर्वप्रथम त्यांनी अपयशाची जबाबदारी घेतली याबद्दल ते अभिनंदनाला पात्र आहेत, क्रमांक 1. आणि ती तातडीनं त्यांनी घेतली तेही आहे. मला यापूर्वी आठवते 2004 साली जेव्हा इंडिया शायनिंग याचा धुवा उडाला होता आणि भारतीय जनता पक्ष हा पायउतार झाला होता केंद्रातून, त्यावेळेला त्या संध्याकाळी येऊन खूप मोठ्या प्रमाणावर प्रमोद महाजन यांनी स्वीकारलेलं होतं की हा पराभव माझ्यामुळे झालेला आहे आणि त्याची पूर्ण मी हे स्वीकारतो. तसंच आत्ता यांनी ते स्वीकारलेलं आहे आणि ती अत्यंत स्पृहणीय आणि राजकारणामध्ये अतिशय दुर्मिळ असणारी गोष्ट आहे की मी पक्ष काम करतो, परंतु ते पक्ष काम करण्याची जी अपरिहार्यता आहे ती अपरिहार्यता एका गोष्टीमुळे आहे आणि ती म्हणजे 6 महिन्याच्या आत महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका आहेत आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चिखल झालेला आहे तो चिखल अतिशय विचित्र पद्धतीने झालेला आहे.
बरोबर.
मतदार त्याला वैतागलेला आहे, विटलेला आहे आणि त्याचा मोठा फटका हा भारतीय जनता पक्षाला बसतो.
आता विधानसभाबद्दल आपण बोलतोय, त्यामुळे विधानसभेबद्दल मी प्रश्न विचारते की आता जो लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि सगळीकडेच आपण बघतोय एकदम काटेकी टक्कर म्हणायला लागेल प्रत्येक कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, प्रत्येक मतदारसंघात आपण म्हणू शकतो. महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर काँग्रेसचा अतिशय सरप्राइझिंग हा विजय म्हणता येऊ शकतो आपल्याला, किंवा काँग्रेसला स्वतःलाही वाटलं नसेल की त्यांचा इतके मोठे त्यांचे उमेदवार निवडून येतील. तर असो, पण याचा परिणाम विधानसभेवर कितपत होईल, काय वाटतं तुम्हाला?
निश्चित खूप मोठा परिणाम त्याचा विधानसभेवर होणार आहे, यात काही शंकाच नाही आणि गंभीर परिणाम आहे. आत्ताचा जर निकाल आपण पाहिला तर साधारणतः 185 विधानसभा क्षेत्रामध्ये भारतीय जनता पक्षाला अनपेक्षित असा धक्का मिळाला आहे. परंतु त्याचबरोबर दिलासादायक बाब अशी आहे की त्यांचे अनेक उमेदवार जे आहेत ते अत्यंत कमी फरकानं निवडणूक हरलेले आहेत आणि काही त्यांच्या जे सहयोगी पक्ष आहेत त्यांचे उमेदवार अत्यंत कमी फरकानं जिंकलेले देखील आहेत, जसं की एक रवींद्र वायकर आपण म्हणू. परंतु भारतीय जनता पक्षाच्या पंकजा मुंडे आहेत, त्या पंकजा मुंडे या अत्यंत कमी मतांनी हरलेल्या आहेत. तर ही एक अत्यंत त्यांना दिलासादायक अशी बाब आहे. आता उदाहरणार्थ संजय दीना पाटील हे ज्या मुलुंड म्हणजे मुंबई ईशान्येमधून निवडून आलेले आहेत, तिथल्या 5 विधानसभा मतदारसंघामध्ये मिहीर कोटेचा भारतीय जनता पक्षाचे हे आघाडीवर होते.
बरोबर.
परंतु एका अणुशक्ती नगरमधल्या काही विशिष्ट समाजाच्या, काही विशिष्ट धार्मिक धारणा असलेल्या मंडळींनी काही विशिष्ट नॅरेटिव्हला बळी पडून हिंदू समाजातल्या काही चुकीची समजूत करून घेतलेल्यांनी त्यांचा दारुण पराभव केला. याचं कारण त्या ठिकाणी त्यांना जी मतं संजय दीना पाटील यांना पडली ती 5 मतदारसंघातल्या मताधिक्यापेक्षा तो डिफरन्स जास्त होता. त्यामुळे जर मला तुम्ही कारणं विचाराल या सगळ्याची तर ती खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, पहिली गोष्ट कांदा निर्यात बंदी ही आणि त्याविषयीचं जे नॅरेटिव्ह आहे ते नॅरेटिव्ह खूप जोरदार पसरलं आणि त्याचा परिणाम असा झाला की खानदेशामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, मग ते नाशिक असेल, दिंडोरी असेल, या भागामध्ये याचा खूप मोठा परिणाम झाला आणि तिकडे भारती पवार यांच्यासारखी अतिशय चांगली उमेदवार तिला पराभवाचा सामना करावा लागला.
एक्झॅक्ट.
दुसरी गोष्ट कापूस, कापूसाविषयीची एक धोरण लकवा या केंद्र सरकारचा आहे असं नॅरेटिव्ह पसरवण्यामध्ये विरोधी पक्षांना यश आलं आणि ते नॅरेटिव्ह खोटं आहे हे सांगण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अपयश आलं आणि त्याच्यामुळे 11 पैकी विदर्भामधल्या 8 जागांवर त्यांना पराभव सहन करावा लागला. आणि त्याच्यात आत्ताचे विद्यमान मी येतोय
पराभव स्वीकारावा लागेल. मराठा आरक्षणाचा मराठवाड्यावर जो परिणाम झालाय
त्याच्यावर येतोय मी. आणि तो म्हणजे मराठवाड्याचा परिणाम असा झाला आहे की मराठवाड्यामध्ये 8 जागा होत्या, त्या 8 पैकी 7 जागांवर त्यांना पराभव पत्करावा लागला आणि ती औरंगाबादची जागा जी एकनाथ शिंदे यांच्या संदीपान भुमरे यांनी जिंकली, ती देखील एका अरिथमॅटिकमुळे जिंकलेली जागा आहे.
बरोबर. जिंकले,
विचारधारेचा विजय किंवा विचारधारेला लोकांनी स्वीकारलंय असं काही आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळे मनोज जरांगे प्रकरणावर उत्तर शोधण्यामध्ये भारतीय जनता पक्ष याला काही प्रमाणात अपयश आलं असंही म्हणायला लागेल.
कुठेतरी कमी पडला.
ग्रामीण भागातील असंतोष, कांदा, कापूस आणि सोयाबीन या उत्पादनांचा मिळालेला तडाखा आणि त्याच्यानंतर मराठा आरक्षणाच्या संदर्भात जे नॅरेटिव्ह पसरलं ते, आणि सर्वात महत्त्वाचं जे सर्वच मतदारसंघात होतं, इतकी काटेकी टक्कर, घासून उमेदवार येतील असा कोणालाही अंदाज नव्हता, पराभव होईल असा अंदाज नव्हता.
बरोबर.
त्याचं एकमेव कारण म्हणजे अबकी बार 400 पार ही घोषणा दिल्यानंतर त्याचा परिणाम जो आहे तो संविधान बदलामध्ये होईल, आपलं आरक्षण जाईल, आपल्याला या देशातनं हकलून दिलं जाईल, आपल्या दुय्यम नागरिकत्वाची वागणूक मिळेल, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह देण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी झाले आणि ते नॅरेटिव्ह निगेट करण्यामध्ये, त्या नॅरेटिव्हचा परिणाम कमी करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाला अपयश आलं आणि या सगळ्यामुळे त्यांचे उमेदवार पराभूत झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्राचा निकाल हा असा विचित्र पद्धतीने लागला आणि त्याचा देशाच्या राजकारणावर परिणाम असा झाला की भारतीय जनता पक्ष ज्याला किमान 272 जागांची गरज होती त्यातल्या 34 जागांचा फटका हा उत्तर प्रदेशामध्ये बसला आणि 15 ते 20 जागांचा फटका हा महाराष्ट्रातून बसला आणि तो जीव घेणा किंवा वर्मी बसला गाव होता. त्याच्यामुळे आता अल्पमतातलं सरकार भारतीय जनता पक्षाला केंद्रात चालवावं लागेल. ती तारेवरची कसरत त्यांना 5 वर्ष करावी लागेल. किंबहुना हे सरकार अस्थिर आहे की काय अशी भावना कायम जनतेच्या मनात राहील. त्यामुळे ज्याला आपण टफ निर्णय म्हणतो अशा प्रकारचे टफ निर्णय घेण्यामध्ये या सरकारला आता कितपत यश येते हे देखील बघावं लागेल.
परत आपण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे वळूया आणि पंकजा मुंडे यांचं राजकारण आता संपलंय का, काय म्हणू शकतो आपण?
अजिबात नाही, पंकजा मुंडे यांचं राजकारण अजिबात संपलेलं नाही. तर पंकजा मुंडे यांच्यामध्ये सुद्धा जे मतदारसंघ आहेत विधानसभा, ज्या लोकसभेच्या अंतर्गत 6 मतदारसंघ येतात, त्यात जवळपास प्रत्येक मतदारसंघात त्यांचा परफॉर्मन्स हा अतिशय इम्प्रेसिव्ह आहे. त्यामुळे त्यांना जो फटका बसलेला आहे तो मराठा विरुद्ध ओबीसी या जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून निर्माण झालेल्या वादाचा फटका बसलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा पराभव झाला आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे त्यांना नाकारलंय, त्यांच्या विचारसरणीला नाकारलंय, गोपीनाथ मुंडे यांचा करिश्मा संपलेला आहे, भारतीय जनता पक्षाचा करिश्मा संपलेला आहे असं आपल्याला अजिबात म्हणता येणार नाही. She was popular, she is popular and she will continue to be popular.
म्हणजे फारच थोड्याफार फरकाने तसंही त्यांच्या मतदारसंघात बजरंग सोनवणे निवडून आले. त्यामुळं जर आपण विभागनीय वोटिंग बघितली त्यांची किंवा विधानसभा मतदारसंघाच्या हिशोबाने जर ते आपण बघितलं तर ऑफकोर्स पंकजा मुंडेंनाही चांगलं मतदान पडलेलं आहे आणि त्यांचं जे कार्यकर्त्यांमध्ये असणारा त्यांचा जनसंपर्क आहे.
परंतु प्रियांका, चिंताजनक बाब म्हणजे नगर जिल्ह्यातून भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचे उमेदवार सफाचाट झाले, ही अतिशय चिंतेची बाब आहे असं मला वाटतं.
बरोबर बोललाय तुम्ही, कारण की सुजय विखेंचा असणारा जनसंपर्क आणि म्हणजे मी भरपूर तिथल्या लोकल लोकांशी पण माझं जेव्हा बोलणं झालं त्यांना हा एक्सपेक्टेड नव्हता रिझल्ट. म्हणजे सुजय विखे कधी
हो, अनेक ठिकाणी हा जो प्रस्थापितांच्या विरोधातला मत, ज्याला इंग्रजीमध्ये अँटी इन्कम्बन्सी म्हणतात, त्याचा फटका अनेकांना बसला आणि मोदी नावाचा करिश्मा या अँटी इन्कम्बन्सीवर मात करायला कुठेतरी आत्ता या क्षणाला पोहोचवण्यात भारतीय जनता पक्षाला तेवढं यश आलं नाही. त्याचबरोबर संविधान बदललं जाईल 400 पार झाल्यानंतर हे नॅरेटिव्ह इतक्या खोलवर गेलं होतं की त्याचा खूप मोठा परिणाम मतदानावर झाला. मराठा विरुद्ध ओबीसी अशा प्रकारच्या वादात मराठ्यांनी भारतीय जनता पक्षाकडे पाठ फिरवली, मुसलमानांनी पाठ फिरवली, संविधान बदललं जाईल म्हणून दलितांनी पाठ फिरवली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पक्षाचा मतदार बाहेर काढण्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या केडरला आलेलं अपयश होतं. या सगळ्यामुळे हा पराभव झालेला आहे असं मला वाटतं.
कुठेतरी भारतीय जनता पक्षाने आत्मपरीक्षण करायची ही वेळ आलेली आहे का महाराष्ट्राच्या बाबतीत जर बोलायचं झालं?
भाकरी फिरवण्याची वेळ आलेली आहे आणि मला असं वाटतं संघटनात्मक बदल आर इन the pipeline, कदाचित पुढच्या 1 ते 2 दिवसात, 4 दिवसात ते महाराष्ट्रात जाहीर होतील आणि त्याचा सुपरिणाम बघायला मिळेल का हे आपल्याला काळ ठरवेल.
खूप खूप धन्यवाद सर. मला माहिती आहे तुमची फ्लाईटची वेळ असताना सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिलाय, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
It's all pleasure.
मला
Sudarshan मराठीसाठी काहीही आणि कधीही.
खूप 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 धन्यवाद सर. सुदर्शनच्या दर्शकांकडून सुद्धा मी आपले धन्यवाद. मला ऍक्च्युली अयोध्येबद्दल सुद्धा बोलायचं आणि देशाच्या राजकारणाबद्दल, त्यामुळे आपण तो एक वेगळा त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. तुर्तास तुमची फ्लाईट आहे तर आपण इथेच थांबूया.
धन्यवाद. अबू.
अनेक आपण वेगवेगळ्या विषयांबद्दल बोलणार आहोत. निरगुडकर सरांशी आपण अयोध्येच्या विषयी सुद्धा बोलणार आहोत, देशाच्या राजकारणाविषयी सुद्धा चर्चा करणार आहोत. तर तुम्ही पाहत राहा सुदर्शन मराठी.